Pankaja munde मराठवाड्यातील भाजपचं महत्त्वाचं नाव. पण आता जसं निवडणुका जवळ येतील तशा पंकजा मुंडेंच्या अडचणी आणखीनच वाढत असल्याचं दिसतंय. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या वैद्यनाथ साखर कारखान्याला गेल्या वर्षी जीएसटीने नोटीस दिली होती. 19 कोटीचा जीएसटी भरला नसल्याचा ठपका ठेवत काही मालमत्ता सीलही करण्यात आली. आता कारखान्याने कर्मचाऱ्यांचा 61,47,000 रुपये थकीत पीएफ न भरल्याने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच पीएफ कार्यालयाने कारखान्याला नोटीस बजावली आहे. बीडच्या वरळी तालुक्यातील पांगरी येथे असणारा वैद्यनाथ कारखाना गेल्या काही वर्षांपासून आर्थिक अडचणीत आहे. एप्रिल 2023मध्ये जीएसटी विभागाने कारखान्याच्या कागदपत्रांची तपासणी करून 19 कोटींचा जीएसटी भरला नसल्याचा ठपका ठेवला होता. दरम्यानच्या काळात केंद्र शासनाने राज्यातील काही साखर कारखान्यांना अर्थसहाय्य दिले. त्यात काही काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या कारखान्यांचाही समावेश होता. मात्र भाजप नेत्या पंकजा मुंडे अध्यक्ष असलेल्या कारखान्याला अर्थसहाय्य मिळाले नाही. जीएसटी विभागाने सप्टेंबर 2023मध्ये 19 कोटींच्या थकबाकीसाठी कारखान्याची काही मालमत्ता सील केली होती. त्यानंतर जानेवारीत युनियन बँकेने 203 कोटी 69 लाखाच्या थकबाकी प्रकरणी कारखान्याचा निलाव जाहीर केला होता. यातून कारखाना प्रशासन सावरत नाही तोच संभाजीनगरच्या भविष्य निर्वाह निधीचे क्षेत्रीय आयुक्त तथा वसुली अधिकारी रमेश कुमार यांनी कारखान्याला आता नोटीस बजावली आहे. जीएसटी विभागाने 2023मध्ये 19 कोटींच्या थकबाकीसाठी कारखान्याची काही मालमत्ता सील केली होती. त्यानंतर जानेवारीमध्ये युनियन बँकेने थकबाकी प्रकरणी कारखान्याचा निलाव जाहीर केला होता. त्यातून कारखाना सावरत नाही तोपर्यंतच आता ही नवीन नोटीस आली आहे. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या तोंडावरतीच पंकजा मुंडेंच्या अडचणी वाढल्या गेल्या असल्याचं सांगण्यात येतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.